नमस्कार. अभंग आस्वाद या पुस्तक मालिकेचा आस्वाद आपण क्रमाक्रमाने घेत आहोत. त्यातील भाग सातवा आज आपण बघणार आहोत. ह्या भागातही आधीच्या भागाप्रमाणे निवडक पन्नास अभंग परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांनी समाविष्ट केलेले आहेत. ह्यात सद्गुरू श्री संत रामदास स्वामी महाराज यांचे तीस अभंग आहेत. इतर अभंग त्यांच्या शिष्यांचे आहेत. त्यात प्रामुख्याने श्री संत कल्याण स्वामी महाराज, श्री संत वेणाबाई महाराज, श्री संत दिनकर गोसावी महाराज यांचे आहेत. तर स्वामींचे ज्येष्ठ बंधू श्री संत रामीरामदास महाराज यांचे अभंगही समाविष्ट आहेत. संत वाङ्मयातील हे आल्हाददायक अमृतकण सर्वांनाच आस्वादन तृप्तिदायक ठरावेत. श्री संत रामदास स्वामी व त्यांच्या शिष्यपरिवाराच्या अभंगांचा एकत्रित लाभ आपण या भागातून घेऊ शकता. धन्यवाद.